आरक्षणाचा जी आर काढल्यानंतरही जरांगे पाटलांनी राज्य सरकारला इशारा दिलाय. लवकरात लवकर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्याची मागणी जरांगे पाटलांनी केलेली आहे. तसंच जी आर मध्ये फेरफार केल्यास एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला चॅलेंज करण्याचा इशारा देखील जरांगे पाटील यांच्याकडून देण्यात आलेला आहे. बघूयात सविस्तर.
एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहेत आणि मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार.
म्हणजे हे जे काही आहे हे दोनही समाजाला खेळवण्याचा प्रकार आहे.
ओबीसी करता आमचं सरकार हे कधीही कुठली गोष्ट कमी पडू देणार नाही.
ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे.
आता पात्र कळल्यामुळे सरसकटच मराठा समाजांना ओबीसी मध्ये, ते मराठवाड्यापुरतीच नाही तर महाराष्ट्रातील आहे.
मुंबईत जाऊन गुलाल उधळल्यानंतरही जरांगे पाटलांनी राज्य सरकारला आरक्षणावरून लक्ष्य केलंय. सतरा सप्टेंबर आधी कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्याचा इशारा जरांगे पाटलांनी राज्य सरकारला दिलाय. तसंच येवल्यावाल्याचं ऐकून हैदराबाद गॅझेटच्या जी आर मध्ये फेरफार झाल्यास एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला चॅलेंज करण्याचा धमकीवजा इशाराही जरांगे पाटील यांनी सरकारसह छगन भुजबळांना दिलाय.
जी आरनुसार नोंदी, जी आरनुसार ज्या नोंदी आहेत हैदराबाद गॅझेटमध्ये त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरू करा. जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा, कोणाचं ऐकून, येवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून जी आरमध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या, जर का काही झालं तर एक लक्षात ठेवा, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहेत आणि मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार. तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार आहे. हैदराबाद गॅझेटियरमधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम सतरा सप्टेंबरच्या आत सुरू झालं पाहिजे. नसता पुन्हा मला नाविलाजानं मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं, राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल, हे मात्र लक्षात ठेवा.
मी जरांगे पाटलांना सांगू इच्छितो की तुम्ही ओबीसींना विरोध का केला नाही, की हाच तर विरोध आहे. त्यांच्यामध्ये प्रवेश आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या, तर मग त्या जरंग जरांगे पाटलांनी ओबीसीच्या आत्ताची असलेली आरक्षणाची मर्यादा जी आहे ती पुढे वाढवण्यासाठी कधी शब्द बोलले नाहीत. तेलंगणाच्या धर्तीवर हे आरक्षण पुढे न्यावं असं कधी बोलले नाहीत. याचाच अर्थ असा होतो की त्यांचा त्याला विरोध आहे.
दरम्यान ज्या जी आरला चॅलेंज करण्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय तो जी आर नेमका काय होता, कशा प्रकारे महाराष्ट्रातील चौतीस टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये पन्नास टक्क्यांवर गेलं तेही पाहूयात.
एकोणीसशे चौऱ्याण्णव आधीचं आरक्षण महाराष्ट्रातलं काय होतं? अनुसूचित जाती एस सी तेरा टक्के, अनुसूचित जमाती एस टी सात टक्के, विमुक्त जाती भटक्या जमाती चार टक्के आणि ओबीसी दहा टक्के असं एकूण चौतीस टक्के आरक्षण होतं. एकोणीसशे चौऱ्याण्णवला मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी आरक्षण चौतीस टक्क्यांवरून पन्नास टक्क्यांवर केलं. यामध्ये विमुक्त जाती भटक्या जमातीचं चार टक्के आरक्षण अकरा टक्के केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये कुणाच्या आरक्षणात वाढ झाली? विमुक्त जातींमध्ये तीन टक्के वाढ झाली. भटक्या जमाती अ मध्ये दोन पूर्णांक पाच टक्के, भटक्या जमाती ब मध्ये तीन पूर्णांक पाच टक्के, भटक्या जमाती क मध्ये दोन टक्के आणि एकूण अकरा टक्क्यांची वाढ झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव आधीचं चौतीस टक्के आणि नंतरचं सोळा म्हणजेच असं एकूण पन्नास टक्के आणि नंतर पुन्हा विशेष मागास प्रवर्गाला दोन टक्के आरक्षण दिलं गेलं, म्हणजेच महाराष्ट्रात चौतीस अधिक सोळा अधिक दोन बरोबर बावन्न टक्के आरक्षण लागू आहे. दरम्यान आताच्या आरक्षणामध्ये एसईबीसी दहा टक्के आणि ईडब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण ऍड केल्यास महाराष्ट्रात बावन्न अधिक वीस म्हणजेच बहात्तर टक्के आरक्षण आहे. त्यामुळेच जरांगे पाटलांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या आरक्षणाला चॅलेंज करण्याचा इशारा दिलाय. सरकारनं काढलेल्या मराठा आरक्षणाच्या जी आर वरून ओबीसी नेते आणि काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी देखील सरकारवर शरसंधान साधलंय. तर वडेट्टीवारांच्या टीकेला ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात सर्वपक्षीय बैठक बोलवावी आणि ती भूमिका विशद करावी. आम्ही येऊ जाऊ आणि मुख्यमंत्री महोदयांना सांगू की याचा काय परिणाम होतोय, त्यांचं म्हणणं काय आहे आणि आमचं म्हणणं काय आहे. जर त्यांच्या म्हणण्यानुसार समाधान होत असेल तर आम्ही लोकांच्या पुढे जाऊन सांगू, परंतु याचंही नुकसान होणार नाही, त्यांचंही नुकसान होणार नाही, यांनाही फायदा होईल, त्यांनाही फायदा होईल. म्हणजे हे जे काही आहे हे दोनही समाजाला खेळवण्याचा प्रकार आहे.
सर्व ओबीसी समाजाला न्याय द्यायचं काम devendra fadnavis सरकारने केलं, आमच्या मुख्यमंत्री devendra fadnavis केलं आहे. राहिला प्रश्न ओबीसीवर अन्याय होण्याचा, मी कालही सांगितलं वडेट्टीवारना, जरा बबनराव तायवाडे काय बोलतात एकदा त्यांचं प्रशिक्षण वडेट्टीवारनी घेतलं पाहिजे किंवा एकदा वडेट्टीवारजींनी हे सांगितलं पाहिजे, हे वडेट्टीवारनी सांगितलं पाहिजे की कुठल्या शब्दाने कुठल्या वाक्याने ओबीसीवर अन्याय होतो आहे आणि सरकार ऐकून घ्यायला तयार आहे. सरकारने ऐकून घ्यायची भूमिका कालही माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की या ठिकाणी ओबीसी करता ओबीसी करता आमचं सरकार हे कधीही कुठली गोष्ट कमी पडू देणार नाही.
मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर ओबीसी समाजावर कोणताही अन्याय झाला नसल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलंय. मात्र हैदराबाद गॅझेटच्या जी आर मधून पात्र शब्द काढल्यानंतर मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार असल्याची भावना व्यक्त करत वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे.
ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे. सरसकट सर्टिफिकेट नाही, नोंद असलेल्यालाच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळण्याच्या संदर्भात सोपी कार्यपद्धती आपण केली. यामुळे मराठा समाजाचा खरी नोंद असलेला जो व्यक्ती आहे तो वंचित राहणार नाही, त्याला त्याचा फायदा होणार आहे. पण त्याच वेळी ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही.
जी भूमिका सरकारने स्वीकारली आणि जो जी आर काढला हा सरसकटचा जी आर आहे. पात्र हा शब्द वगळल्यानंतर पहिला पात्र होता त्यावेळेस ती पात्र आम्ही समजू शकत होतो, परंतु आता पात्र कळल्यामुळे सरसकटच मराठा समाजांना ओबीसीमध्ये ते मराठवाड्यापुरतीच नाही तर महाराष्ट्रातील आहे.
मुख्यमंत्र्यांनी सरसकटवरून केलेल्या विधानावर जरांगे पाटलांनी देखील भाष्य केलंय. आधी मराठवाड्याला आरक्षण मिळणार आहे, त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस सरसकट आरक्षण मिळणार नसल्याचं म्हणाले असतील, अशी प्रतिक्रिया जरांगे पाटलांनी दिली आहे.
मराठवाड्यातला दिल्यामुळं सरसकट होणारच नाही ना आत्ताच. मराठवाड्यातलं दिलंय आधी, त्याच्यामुळे सरसकट आत्ता होणारच नाही. आणि ओबीसीला धक्का का लागणार नाही म्हणतायत ते की नोंदीनुसार देणार. हैदराबाद गॅझेट म्हणजे नोंदी आहेत. मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, गावागावानुसार, जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार त्याचे डाटा आहे, त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत. मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार आहे.
सरकारनं काढलेल्या जी आरला ओबीसी नेत्यांनी कडाडून विरोध केलाय. सरकारनं जी आरला स्टे आणावा, अन्यथा कोर्टात जाण्याचा इशारा ओबीसी नेत्यांकडून देण्यात आलाय. त्यामुळे Jarange Patil देखील सावध झाले असून त्यांनीही एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला चॅलेंज करण्याचा इशारा देत पलटवार केलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.